श्लोक 8वा. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन्. आणि श्लोक 9वा. प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इंद्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. आता आपण 8वा आणि 9वा श्लोक एकत्र पाहणार आहोत. त्याचा अर्थ असा आहे, योगयुक्त तत्ववेत्याने पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना, चालताना, निजताना, श्वासोश्वास करताना, बोलताना, मलमूत्र विसर्जन करताना, घेताना, डोळ्यांच्या पापण्या उघडताना व मिटताना केवळ इंद्रियेच आपापल्या विषयात वर्तत आहेत किंवा वर्तन करत आहेत आणि मी काहीही करत नाही असा अनुभव घेतो. विवरण पाहूया. मागील श्लोकात कर्मयोगी सर्व कर्मांचे म्हणजे शास्त्रविहित कर्मांचे आचरण करताना परमार्थात आपली उन्नती करून घेत असतो. संन्यास योगापेक्षा हा कर्मयोग आचरण करण्यास सहज सोपा आहे असे भगवंतांनी सांगितले आहे आणि या साधकाने तत्वज्ञ योगी व्हावे असे सुद्धा सांगितलेले आहे. 8वा आणि 9वा श्लोक हे दोन्ही मिळून एकच वाक्य आहे म्हणून आपण इथे एकत्रच याचं विवरण सुद्धा पाहत आहोत. तत्ववित म्हणजे तत्वज्ञानी, तत्वांचे गुणधर्म जाणणारा. ही तत्वे एकूण 25 आहेत. यामध्ये सत्वरजतम या तीन गुणांची साम्यावस्था म्हणजे प्रकृती, तिच्यापासून महत्तत्व, त्यापासून अहंकार, अहंकारापासून पंचतन्मात्रा, 5 कर्मेंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रिय व मन ही बनतात. पंचतन्मात्रापासून याच 5 स्थूलभूते निर्माण होतात व 25वा आत्मा होय. ही 25 तत्वे व त्यांचे गुणधर्म जो जाणतो तो तत्वविद. असा तत्वविद योगी व्यवहार कसा करतो तो वरील 2 श्लोकात सांगितले आहे. या 2 श्लोकात जीवाच्या सर्व क्रिया सांगितल्या आहेत. त्या सर्व क्रिया करीत असताना इंद्रिये आपापल्या विषयात वर्तन करीत आहेत असे हा तत्वविद योगी मानतो. म्हणजेच डोळे बघायचं काम करतायत, कान ऐकण्याचं करतायत, अशा सर्व क्रिया मी करत नाही, याचा करता मी नाही, तर त्या सर्व क्रिया प्रकृतीचे किंवा निसर्गाचे नियमाप्रमाणे घडतात. त्या त्या इंद्रियांचा तो स्वाभाविक धर्म आहे आणि त्यानुसार ते वर्तन करतात किंवा त्यानुसारच त्या क्रिया घडत असतात.
भगवंताने या दोन श्लोकात पुढील क्रिया सांगितल्या आहेत. पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, हुंगणे, खाणे, चालणे, ग्रहण करणे, बोलणे, मलमूत्र विसर्जन करणे, झोपणे, श्वास घेणे, डोळ्यांची उघडझाप करणे या सर्व क्रिया किंवा यापैकी कोणतीही एक क्रिया करताना ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, अंतःकरण, प्राण व उपप्राण यांचेकडून होणाऱ्या या सर्व क्रिया मी करत नाही असे तत्वविद मानतो. मात्र सामान्य माणूस मात्र प्रत्येक गोष्ट मीच केली असे मानतो. म्हणजे मी श्वास घेतो, मी श्वास सोडतो, मी ऐकतो, मी बोलतो, असा सारखा मी आणि मी असं तो करत असतो. पण या नैसर्गिक क्रिया आहेत, त्यालासुद्धा आपण स्वतःच करता आहोत असे आपण मानतो. खरे तर हे कार्य मनुष्याचे अधीन नाही, ते कार्य एका विशिष्ट शक्तीद्वारे केले जाते. अर्थातच याप्रमाणेच सर्व क्रियासुद्धा दुसरा कोणीतरी शरीराकडून किंवा त्या त्या अवयवांकडून करवून घेत असतो. हे सर्व विश्वच काही विशिष्ट हेतूच्या पूर्ततेसाठी निर्माण झालेले आहे. आपली सर्व शरीरे हा या विश्वाचाच एक भाग आहे. जगाबरोबर ती उत्पन्न होतात आणि नष्टसुद्धा होतात. त्यांचेकडून जी कर्मे होत आहेत ती करण्याची शक्ती त्यांची नसते. मात्र सामान्य माणूस मी केले असा वृथा अभिमान बाळगत असतो. मात्र तत्वज्ञानी माणूस ती मी काही करत नाही असे मानतो किंवा त्याला ते चांगलेच ठाऊक असते. ईश्वराचे अधीन सर्व कार्य आहेत, याचा कर्ता धर्ता तोच आहे असे तो समजतो. या सर्वांचा स्वतःशी संबंध नाही, त्याचमुळे कर्मफल भोगताना त्याला सुख दुःख होत नाही. मात्र ज्याने हे तत्व जाणले नाही अशा प्रकारचे संन्यासी किंवा स्वतःला महात्मा म्हणून घेणारे तथाकथित ब्रह्मचर्याचे व्रत पालन करणारे जे लोक, त्यांना मात्र हे कळत नाही. आता या ठिकाणी मी तुम्हाला जे उदाहरण सांगणार आहे ते उदाहरण मी डॉक्टर पवी वर्तक यांच्या पुस्तकातनं घेतलेलं आहे. तर स्वतः महात्मा गांधी हे 30 वर्ष ब्रह्मचर्याचे व्रत पालन करत होते. वयाचे 67व्या वर्षी त्यांना एकदा स्वप्नावस्था झाली, त्यामुळे ते खूप घाबरून गेले. त्यासाठी त्यांनी प्रायश्चित्त म्हणून 6 आठवड्यांचे मौन पाळले.
आपल्या हातून फार मोठे पाप घडले आहे असे त्यांना वाटू लागले. आपल्या आयुष्यातील काळाकुट्ट दिवस आहे असं त्यांनी स्वतःचंच वर्णन लिहून ठेवलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे फ्रीडम ॲट मिडनाईट आणि पान क्रमांक 39 आणि 40. याचाच अर्थ रोज गीता वाचन करणाऱ्या महात्मा गांधींचा मीपणा संपलेला नव्हता. या घटनेकडे त्यांनी स्वप्नावस्था म्हणजे इंद्रिय आपापल्या विषयात वागली असे म्हणून खरं तर दुर्लक्ष करायला हवे होते, पण त्यावर त्यांनी भलतेच काहीतरी करायला सुरुवात केली आणि माझ्या हातून हे घडायला नको होते असा कर्त्याचा अभिमानसुद्धा बाळगला व स्वतःचे सामान्यत्वसुद्धा त्यांनी जाणून घेतले नाही. तर या अशा वर्तनाने ते अगदी सामान्य आहेत असंच जणू काही त्यांनी सिद्ध केलं. आणि इथे आपण थांबूया.